ये ऐसे नहीं होता मित्रों, मैं शासन में बैठा हूं, मुझे मालूम है इस प्रकार से रुपया इतनी तेजी से गिर नहीं सकता। अरे ये नेपाल का रुपया नहीं गिरता है, बांग्लादेश की करेंसी नहीं गिरती है, पाकिस्तान की करेंसी नहीं गिरती, श्रीलंका की करेंसी नहीं गिरती, क्या कारण है हिंदुस्तान का रुपया पतला होता जा रहा है? ये जवाब देना पड़ेगा आपको। देश आपसे जवाब मांग रहा है।
नमस्कार, मी Jalindar Lanke Patil, राहणार निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज आपण रुपयाचे अवमूल्यन याविषयी चर्चा करणार आहोत. दोन हजार चौदा साली रुपयाचे मूल्य डॉलरच्या तुलनेत साठ रुपये इतके होते. ते रुपयाचे मूल्य आज रोजी नव्वद रुपये डॉलरच्या तुलनेत झालेले आहे. याचे कारण केंद्रातील भाजप सरकारने अकरा वर्षाच्या काळात जी अनावश्यक शेतमालांची आयात केली आहे ते आहे. त्यामुळे रुपयाचे अवमूल्यन होऊन डॉलरच्या तुलनेत रुपया नव्वद रुपयांच्या पुढे घसरला आहे. वास्तविक भारत देशामध्ये चाळीस कोटी एकर शेतीयोग्य जमीन आहे आणि जगाची शेतीयोग्य जमीन तीनशे पंचेचाळीस कोटी एकर इतकी आहे. जगामध्ये एकशे पंच्याण्णव देश आहेत. जगाच्या तुलनेत अकरा दहा ते अकरा टक्के शेतजमीन आपल्याकडे आहे. त्यामुळे शेतमाल आयात करण्याची तशी वास्तविक आपल्याला गरज नाही, परंतु केंद्रातील भाजप सरकारने वेळोवेळी शेतमालाची आयात करून रुपयाचे मूल्य घसरवले आहे. ज्याप्रमाणे मुख्यमंत्री असताना नरेंद्र मोदी यांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल करून रुपयाचे अवमूल्यन होत आहे, तुम्हाला याचे उत्तर द्यावे लागेल असे म्हटले होते. त्याप्रमाणे मीही देशवासियांच्या वतीने त्यांना हे विचारतो की याचे उत्तर तुम्हाला द्यावे लागेल, रुपयाचे अवमूल्यन कशामुळे झाले? सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं ये देश नहीं मिटने दूंगा. जय जवान, जय किसान.